नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली सातशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आलेली एकोणऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे एकतीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली दोनशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार तीनशे पासष्ट, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे बत्तीस रुपये. जात आहे पिवळे सोयाबीन. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. आवक आलेले एकशे सतरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये.